खरं तर वंध्यत्वाचा जर विचार केला ना, म्हणजे ज्यावेळेस आमच्याकडे वंध्यत्वाचा रुग्ण येतो त्यावेळेस त्याची आम्ही हिस्ट्री घेतो आणि ती हिस्ट्री घेताना आम्ही त्याच्या शालेय जीवनापर्यंत जातो.
बरं.
कारण किशोरवयीन अवस्था जी आहे ना, त्या अवस्थेमध्ये शुक्रधातू हा प्राबल्याने तयार होत असतो आणि ह्या किशोरवयीन अवस्थेमध्ये मुलांच्या शरीरामध्ये विशिष्ट हॉर्मोन्समुळे शारीरिक आणि मानसिक बदल होत असतात.
बरोबर. बदल होत
ते बाय डिफॉल्ट होत असतात. त्यातले काही बदल हे सकारात्मक आहेत, काही बदल नकारात्मक आहेत. नकारात्मक बदल समजून घेणं, त्याच्यावर काम करणं आणि सकारात्मक बदलांची वृद्धी करणं, हे जर आपण त्या अवस्थेपासून करू शकलो तर डेफिनेटली वंध्यत्वाचा प्रॉब्लेम निर्माण होणार नाही. आणि हे ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्यावेळेस वयात येताना या कार्यक्रमाची पूर्ण डिझाईन मी केलं आणि आज ही जी लेक्चर्स आहेत आज लाखो विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही यातून पोह या माध्यमातून पोहोचलेलो आहोत.
बरं.
वयात येताना हेच ते आमच्या कार्यक्रमाचं टायटल आहे.
बरं.
तर ही जी किशोरवयीन अवस्था आहे ना, या किशोरवयीन अवस्थेमध्ये मुलांमध्ये एक वाईट सवय लागायला लागते, ती म्हणजे मास्टरबेशन. अनफॉर्च्युनेटली आताची जी मुलं आहेत त्यांच्या हातामध्ये स्मार्ट फोन आलेले आहेत आणि खरं तर हे स्मार्टफोन, यातला स्मार्ट हा शब्द खूप चांगला आहे, म्हणजे त्यांनी त्याचा चांगला अर्थ घेतला तर त्यांचं करिअर आणि त्यांचं आयुष्य खरं स्मार्ट होणार आहे. पण दुर्दैवाने याच्यावरती ही मुलं जे पॉर्न पाहतात यातून या मुलांमध्ये मास्टरबेशनची टेंडन्सी वाढते, त्यातून त्यांच्या लैंगिक समस्या निर्माण होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं शुक्रक्षयासारखी गंभीर समस्या निर्माण होऊन तो मुलगा भविष्यामध्ये माझ्यासमोर वंध्यत्वाचा पेशंट म्हणून येतो.
बरं.
त्यामुळं किशोरवयीन अवस्थेमध्ये मुलांसाठी अशा पद्धतीच्या प्रोग्रामचं आयोजन करणं ही काळाची गरज आहे. मुलींना याविषयी काही ना काही स्वरूपामध्ये माहिती दिली जाते, पण मुलांना मात्र ही दिली जात नाही.